गोंदवल्याच्या परिसरात. संकलन कैलासवासी वसंत विश्वनाथ पाठक, डोंबिवली. ब्रह्मानंद महाराज गोंदवल्यात असले की काकड्याला हजर राहण्याचा सर्वांना आग्रह करीत असत. त्यावेळची माणसंही तेवढ्याच तयारीची होती. भाऊसाहेब केतकर, आनंद सागर इत्यादी. भाऊसाहेबांनी एकदा ब्रह्मानंद बुवांना प्रश्न केला की आम्ही सकाळी जप करतो, आपण काकड्याचा आग्रह का करता? बुवा म्हणाले, काय सांगू आपणाला, अहो महाराजांचा काकडा आहे, त्याला ब्रह्मा विष्णू महेश हजर असतात, गुरुकृपेने मला ते दिसतात म्हणून आग्रह. एक मात्र खरं की काकड्याला हजर राहिलं म्हणजे आपली बॅटरी फुल चार्ज राहते, हा त्या त्रिमूर्तींच्या अस्तित्वाचा परिणाम असावा. रामनवमीचं नवरात्र, गोकुळाष्टमीचे 8 दिवस, पुण्यतिथी उत्सवाचे 10 दिवस गोंदवल्यात पहारा असतो. पहारा म्हणजे 24 तास जप व रघुपती राघव राजा राम हे भजन चालू असतं. त्यावेळी शेजारती होत नाही, म्हणजे महाराज 24 तास जागे राहतात असा त्याचा अर्थ. एकाने प्रश्न केला की महाराज जर झोपत नाहीत, शेजारती नाही, तर सकाळचा काकडा तरी कशाला करायचा? प्रश्न मोठा मार्मिक आहे. त्याला ब्रह्मानंद महाराजांनी फारच छान उत्तर दिलं आहे. ते म्हणतात, महाराज झोपत नाहीत पण आपण झोपतो ना, तेव्हा महाराज आपल्याला उठवण्यासाठी काकडा करतात असे समजावे. आपले सद्गुरू आपली किती काळजी घेतात हे यावरून दिसून येतं. सकल जनांचा करीतो संभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही, असंच नाही का? असे अनेक अनुभव अनेकांना आले आहेत. बारीक सारीक गोष्टीत त्यांचं कसं लक्ष असतं हे पाहिलं तर अचंबाच वाटतो. वर्णन थांबतं व आपोआप वंदन घडतं. उत्सवाचे डिसेंबर महिन्याचे थंडीचे दिवस. मुंबईच्या लोकांना इकडील थंडी जरा भारीच पडते. सर्दी खोकल्याने अत्यंत बेजार झालो होतो. घसा खवखवत होता. 3:30 वाजता सकाळी गार पाण्याची आंघोळ आटोपून संध्येला बसलो होतो. खोकल्याची खरखर बिघडलेल्या रेडिओसारखी चालू होती. विचार फक्त मनातच आला, ओठाबाहेर पडला नव्हता की हे सर्व आटोपलं की आपण खाली जाऊन हॉल्सची एक गोळी घ्यावी. संध्या संपली, जप सुरू झाला, डोळे मिटले गेले. जप संपला तेव्हा लक्षात आलं की माझ्याच खोलीत राहणारे उपाध्ये रामाच्या दर्शनाला जाताना एक हॉल्सची गोळी ठेवून गेले होते.
माझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाध्यांना प्रेरणा महाराजांच्या शिवाय दुसरं कोण बरं देणार? अर्पण विभागाच्या माझ्या काउंटरवरती दोन स्त्रिया उभ्या होत्या. 26 मे ते 30 मे 97 शिबिराचे दिवस होते. बाबा बेलसरे यांच्या प्रवचनाचा प्रभाव सर्वांवर पडलेला होता. सर्वत्र महाराजांच्याच गप्पा. आम्ही सेवेकरी आपापसात महाराजांचे अनुभव, म्हणजे आम्हाला आलेले नाही, कोणाला कसे आले आणि ते कसे सांगत होते याचं कथन चालू होतं. तेवढ्यात त्या दोन स्त्रियांपैकी रत्नागिरीच्या आशा पंडित, ज्या महाराष्ट्र बँकेत काम करतात, त्या हळूच आवाजात विचारू लागल्या, मी सांगू का माझा अनुभव? आम्हाला तेच पाहिजे होतं. मी दासबोधाचं पारायण पूर्ण केलं त्या दिवशी महाराजांना नैवेद्य केला, पण घरात अन्नशुद्धीसाठी तूप नव्हतं. ऐपत नव्हती असं नाही, पण संपलेलं लक्षात आलं नसेल, आणायचं राहिलं असेल. नैवेद्य दाखवताना मी खूप रडले. सगळं असून मी तूप वाढू शकत नाही. दुपारी 3-3:30च्या दरम्यान त्यांची एक मैत्रीण आली. एक डबा महाराजांच्या पुढे ठेवला, त्यात लोणी आणलं होतं. जणू काही त्यांच्या अश्रूंचंच लोणी झालं होतं आणि ते लोणी पाहून भावना सर्व बांध फोडून अश्रूंच्या रूपाने बाहेर पडत होत्या. आशा पंडित यांचेबरोबर सौ हेगडी या मुंबईच्या बाई उभ्या होत्या. त्या म्हणाल्या, मी तुम्हाला नाममहिमा सांगू का? आमचे कान उत्सुकच होते. त्या सांगू लागल्या, माझ्या पोटात ट्यूमर म्हणजे गाठ आली होती, त्याचं ऑपरेशन झालं, परंतु काही दिवसांनी त्याच जागी गाठ वाढू लागली. हे लक्षण कॅन्सरचं आहे असं डॉक्टरांचं मत होतं. आयुष्याचं गणित मांडलं गेलं. ती मनाची खोडच आहे. उरलेला वेळ इतर गोष्टीत घालवण्यापेक्षा नामात घालवावा असा निश्चय त्यांनी केला. शंकराच्या पिंडीवर सतत धार ठेवून अभिषेक करावा तसा त्या बाईंनी नामामृतधारेचा अभिषेकच जणू त्या गाठीवर केला. एकदा स्वप्नावस्थेत त्यांनी त्यांचं ऑपरेशन होताना पूर्णपणे पाहिलं. त्यावेळी एका बाणाचं टोक त्या गाठीच्या मुळाशी होतं, तर पायापाशी मारुतीराय बसले होते. जाग्या झाल्या, संशय फिटला. आता फक्त व्यवहार व अध्यात्म यांची सांगड घालायची होती. मन व शरीर यांची सांगड घालायची होती. ठरलेल्या दिवशी ऑपरेशन झालं आणि टाटाचा रिपोर्ट निगेटिव्ह आला. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. जीवनकळा म्हणजे जगण्यातील कला, भक्तांची मिजास. सकाळचा काकडा संपला. लोणी साखर घेऊन भजन सुरू झालं. ज्या अर्थी ब्रह्मानंद महाराजांनी सांगितलं त्या अर्थी ब्रह्मा विष्णू महेश अर्थात त्यांच्याबरोबरच्या अनेक देवता महाराजांच्या काकड्याला हजर होत्याच. भजनही संपत आलं. सर्वांनी फेर धरला. टाळांचा गजर, तबल्याचा ठेका, पेटीचा सूर, भक्तांच्या पायाचा ताल हळूहळू वाढत होता.
मुखाने गोविंद राधे गोविंद चालू होते. तसे म्हटले तर उत्साह वाढत होता, तरीही त्यात गांभीर्याची छटा होती. भक्तगण उड्या मारित होते, फुगड्या खेळत होते, फेर पुढे सरकत होता. अशा वातावरणात गांभीर्याची छटा असण्याचं कारण काय? ब्रह्मा विष्णू महेश गांभीर्याने विचार करू लागले. आम्ही यांना एवढ्या म्हणजे 84 लक्ष फेऱ्यातून फिरवतो तरी हे फेर धरून नाचतायत. आम्ही यांना त्रिविध तापाने पोळण्याचा प्रयत्न करतो तरी त्याच तापावर स्वतःची आपली पोळी भाजून घेऊन तृप्तीची ढेकर देतात. आणि आम्ही निर्विकार, त्यामुळे आम्ही हा आनंद उपभोगू शकत नाही. दोघांचं धाडस झालं नाही तेव्हा भगवान विष्णू पुढे झाले. भक्तांना लक्षात आलं, एका क्षणाचाही विलंब न लावता सांगून टाकलं, अरे तुझे नाम जोपर्यंत आमच्या मुखात आहे तोपर्यंत 84 लक्ष काय, 84 कोटी फेऱ्यांना आम्ही घाबरत नाही. भक्तांच्या लक्षात आलं की आपल्या या वादविवादात नामात व्यत्यय येतोय. भगवान विष्णूला बाजूला सारलं. पुन्हा जोरात सुरू झालं, गोविंद राधे गोविंद, उससे तो उसका नाम बडा. त्रिमूर्ती अधिकच गंभीर झाले. नाम घेतात हे आणि त्याने हे एवढे उद्दाम व्हावेत की आम्हाला बाजूला सारावं. दिवाळीचा सण यावा, साजरा करण्यासाठी पैसे नसावेत. दिवाळीत तसं कसं राहायचं म्हणून शेजाऱ्यांकडून पैसे आणले, दिवाळी साजरी करू लागले. आता शेजाऱ्याने जरी पैसे दिले असले तरी त्याच्या मनाच्या आतल्या पडद्यात नक्की वाटत असतं की माझे पैसे घेऊन हा मजा मारतोय. तसंच ब्रह्मा विष्णू महेश यांना वाटलं असावं, कारण तेही त्रिगुणातच आहेत आपल्यासारखे. पुण्याच्या रामकृष्ण मठातील काही साधक भगिनी गोंदवले येथे आल्या होत्या. सकाळी राम मंदिरात त्यांचा ध्यानाचा कार्यक्रम झाला. दोन महिला एकत्र आल्या म्हणजे बडबडीला जी सुरुवात होते विचारूच नका. पण इथे 25-30 महिला शांतपणे बसल्या होत्या, जशी गौर मांडावी तशा. 9च्या सुमारास मंदिरातील ऑफिसमध्ये येऊन आपापल्या देणगीच्या पावत्या फाडल्या, त्याचबरोबर अभिषेकाच्या. त्याचवेळी त्यांच्या बोलण्यावरून समजलं की सौ वंदना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सर्व इथे आल्या होत्या. योगायोगाने वंदनाताई इथे आल्या, देणगीची पावती फाडली, गोत्र सांगितलं. मी सहज विचारलं, आपण अभ्यासू आहात तर गोत्र या विषयावर काही सांगू शकाल का? पूज्य पांडुरंग शास्त्री यांनी थोडक्यात मांडलं आहे, परंतु तो पूर्णपणे सामाजिक दृष्टिकोन होता. तो विचारसुद्धा माणसाला माणूस म्हणून उभा करणारा आहे.
सौ वंदनाबाई हळूच म्हणाल्या, मी सांगू थोडक्यात इथे? मी म्हटलं, आपण आमचे रूमवर जाऊ. म्हणून बाहेर पडलो तो बकुळीखालील सर्वसाक्षी दगड रिकामा होता. त्यावर आम्ही बसलो. तुम्ही विवेक चुडामणी वाचलं काय? माझं उत्तर नकारार्थी होतं. त्या शांत संथ स्वरात सांगू लागल्या, तुमचं गोत्र कोणतं? कौशिक. याचा अर्थ कौशिक ऋषींनी ज्या पद्धतीने ज्ञान मिळवलं ते शरीरातील सेलच्या माध्यमातून तुमच्यामध्ये आहेच, कारण शरीरातील सेल पूर्ण आहे, ज्ञानमय आहे. त्या पद्धतीने आपण थोडासा जरी प्रयत्न केला तरी ते आवृत्त ज्ञान आपणास प्राप्त होऊ शकतं. साधना करीत असता काही शक्ती आपणास बाहेर फेकत असतात, परंतु अभ्यासेन तु कौंतेय, अभ्यासाने ठराविक मर्यादेपर्यंत गेल्यास तोडणाऱ्या शक्ती कार्य करू लागतात आणि प्रयत्नाला गौणत्व प्राप्त होतं. ब्रह्मांडी ते पिंडी या न्यायाने जसं भरतीचं पाणी बाहेर फेकतं आणि ओहोटीचं पाणी ओढतं. दुसरं असं की जसं सूर्य, चंद्र व इतर ग्रहांवर काही कारणांनी स्फोट होत असतात, तसेच या पिंडातही म्हणजेच या शरीरातही पेशींचे स्फोट होत असतात. त्याची साम्यावस्था भारतात आहे, म्हणून भारत ही तपोभूमी आहे. जसा जसा माणूस साधनेने खोलवर जाऊ लागतो तसे तसे ह्या स्फोटांची तीव्रता या वातावरणात तो सहन करू शकत नाही. त्याची पावलं हिमालयाच्या दिशेने चालू लागतात. 3 हायड्रोजन बॉम्बमध्ये पृथ्वी नष्ट करण्याची ताकद आहे. यौगिक क्रियेने जर शरीरातील एक सेल फोडला तर त्या योगी त्या ऊर्जेवरती हजारो वर्ष जगू शकतो. हे अमान्य करून कसं चालेल? मी थोडा जास्त अभ्यास केला तर येथील वातावरणात राहू शकणार नाही. कृपया कोणाशी हा विषय बोलू नका, असं म्हणून वंदनाताई आपल्या रूमवर निघून गेल्या. गोंदवल्यात गोपाळस्वामी नावाचे एक शिक्षक होते. त्यांना झोप फार येत असे. त्यांनी तसं महाराजांना सांगितलं. महाराज त्यांना म्हणाले, गुरुजी, झोप फार येते ही रामरायाची कृपाच समजावी. जागेपणी काहीतरी करण्याने अनेक प्रश्नच उभे राहतात. त्यापेक्षा स्वस्थ झोपलेलं बरं नाही का? पुढे हेच गोपाळस्वामी कोठीचं काम बघत असत. त्यांचा हात आखडता होता. महाराज त्यांना म्हणाले, गुरुजी, रामराया एवढं देतोय, आपण हात आखडता का घेता? त्यावर गोपाळस्वामी त्यांना म्हणाले, इथे लोक इंद्रिय दमन करण्यासाठी येतात, थोडं कमी खाल्लेलं बरं. त्यावर महाराज म्हणाले, गुरुजी, आईला लेकराला अजीर्ण झालेलं चालतं, पण लेकरू उपाशी राहिलेलं पाहवत नाही, तशी माझी स्थिती होते. ठाण्याचे न्यायमूर्ती राम केशव रानडे यांना प्रश्न विचारला, What is the logic of Gita? त्यांनी उत्तर दिलं, Logic of Mata is the logic of Gita. हाच मातृभाव महाराजांना गीतेकडून मिळाला असावा.
रामनवमी, गोकुळाष्टमी आटपली की लोक घरी जावयास निघायचे. लोक खुशीत असत तर महाराजांचं अंतःकरण जड होई. त्यावर त्यांना विचारलं की आपले अंतःकरण एवढे जड का होते? त्यावर ते म्हणाले, मुलीचं लग्न करून द्यावं व त्या मुलीचा नवरा बदफैली निघावा. 4 दिवस ती माहेरी येते, आनंदात असते. घरी जायला निघते त्यावेळी तिच्या आईला ज्या वेदना होतात ना, तसंच मला होतं. प्रपंच म्हणजे त्या बदफैली नवऱ्यासारखा आहे. आपण प्रपंचात पुन्हा जाताना म्हणूनच माझं अंतःकरण त्या मातेप्रमाणे जड होतं. 26 मे रोजी सुरू होणाऱ्या नामसाधना शिबिराला पूज्य बाबा बेलसरे यांची उपस्थिती ही एक पर्वणीच होती. पूज्य बाबा 25 मे 1997 रोजी गोंदवले येथे हजर झाले. रत्ननाभ वगैरे साधक मंडळी पूज्य बाबांना भेटून गेली. सौ बोरवणकर व सौ देशपांडे त्यांना भेटण्यासाठी गेल्या. पूज्य बाबांनी आपला मलमलचा कुर्ता काढून त्यांना दिला. सांगितलं, तुम्हाला नामाचा सुगंध घ्यायचा आहे का? हा घ्या. त्या कुर्त्याला सुगंध येत होता. श्री बापूसाहेब दामले एकदा बाबांच्या घरी गेले होते. पूज्य बाबा बापूसाहेबांशी बोलू लागले. बापूसाहेबांनी बाबांची माळ मागून घेतली. त्याला सुगंध येत होता. बापूसाहेबांनी बाबांकडून ती जपमाळ मागून घेतली व आपल्या देवघरात ठेवली. तिला अजूनही सुगंध आहे. श्री बाळासाहेब पाठक हे मुंबईला पूज्य बाबांना भेटावयास गेले असता या सुगंधाचा विषय निघाला. तेव्हा बाबा म्हणाले, बाळासाहेब, मी लौकिकात अडकेन अशी भीती वाटते. तेव्हा तुम्ही गोंदवल्यात गेल्यावर महाराजांना विनंती करा की हे बंद करा. काय हा नम्रपणा! अन्य कोणी असता तर याचंच केवढं भांडवल केलं असतं. एकदा पूज्य बाबांना घाम आला व त्यातून मृदगंध आला. म्हणजे कडक उन्हाने तापलेल्या मातीच्या जमिनीवर पहिला पाऊस पडून गेला की येतो तो वास. बाबांना कोडं पडलं. तेव्हा त्यांच्या कानावर असे शब्द आले की मृदगंध हे शरीरातील पृथ्वी तत्वाचं सूक्ष्म रूप आहे. सूक्ष्मातून सूक्ष्माचे अनुभव येणं यापेक्षा जडातून सूक्ष्माचा अनुभव येणं ही फार वरची पायरी आहे. आता 10 जुलै 1997. बापूसाहेब मराठे यांचा मूड चांगला होता, कारण त्यांनी माझी वही वाचून पूर्ण केली. मी अर्पण विभागात त्यांना भेटलो नाही, पण वही कोणाकडे न देता घरी घेऊन गेले व पुन्हा आले. वही माझ्या हातात देऊन माझी पाठ थोपटून कौतुक केलं. खूप धन्य वाटलं मला. आज ते सांगत होते, मी एकदा महाराजांना प्रश्न विचारला, महाभारतात द्रौपदी वस्त्रहरण हा प्रसंग आहे. नंतर कृष्णाने तिला वस्त्र पुरवली, तेव्हा हा प्रसंगच टाळता येणं कृष्णाला म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला अशक्य नव्हतं. तो प्रसंगच का टाळला नाही?
महाराज म्हणाले, देहबुद्धीच्या किंवा लौकिक पातळीवर हा प्रश्न बरोबर आहे, पण कृष्णाला द्रौपदीला अजरामर करायचं होतं, जो मान सुभद्रेला सुद्धा मिळाला नाही. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकम नाम स्मरेन नित्यम महापातकनाशनम. महाराजांना पुढे विचारले, एवढ्या साड्यांचं काय केलं? श्री महाराज म्हणाले, हाही लौकिक पातळीवरचा प्रश्न आहे. ज्या मायेने त्या उत्पन्न केल्या त्याच मायेने त्या नष्ट केल्या. कसे? तर दुःशासन ज्यावेळी तो ढीग उचलायला गेला तेव्हा हातातला ढीग नाहीसा झाला. अश्वत्थामासारख्याला अजरामर का केलं? तो अतिशय दुष्ट होता व दुष्ट माणसाला पुढे कशी फळं मिळतात हे जगाला दाखवण्याकरता त्याला चिरंजीव केलं. पुढे म्हणाले, तुम्ही प्रयत्न करून पहा, तुम्हाला त्यांच्यासारखं दुष्टपणाने वागता येणार नाही. 1944 ते 1946 मध्ये नर्मदा परिक्रमेची लाट आली होती. पूज्य बेलसरे यांनी श्री महाराजांना विचारलं, नर्मदा परिक्रमेत अश्वत्थाम्याचं दर्शन होतं, तेव्हा आम्ही परिक्रमेला जाऊ का? श्री महाराज म्हणाले, जी इयत्ता झाली आहे त्याची पुस्तकं वाचण्यात काय अर्थ आहे? 11 जुलै 1997 आजचा दिवस आषाढ शुद्ध षष्ठी. महाराजांची दिंडी आज पंढरपूरला प्रयाण करते. महाराज जेव्हा निघतात ते त्यांच्या डौलात आणि वैभवातच. वेशीपर्यंत पोचवण्यास जावं तर डोळ्यात अचानक अश्रू उभे राहतात. निरोप देऊन परत आलो. गर्दी ओसरली होती म्हणून सहज पेपर पाहण्यासाठी स्वागत कक्षात आलो. आत डोकावून पाहिलं तो देव व भोपाळचे श्री कोठेकर गप्पा मारीत होते. मीही त्यांच्यात सामील झालो. कोठेकर हे टेलिफोन्समध्ये नोकरीला होते. हिमालयामध्ये मिलिटरीसाठी कम्युनिकेशन यंत्रणा बसवायची होती म्हणून काही काळ ते तिथे होते. एकदा तब्येत बिघडली. ते क्वार्टरवर यायला जीपने निघाले. थंडी, ताप यांनी बेजार होते. 2 दिवसांपासून पोटात अन्न ठरत नव्हतं. मागे पुढे रस्ता बराच होता. रस्त्यावर कोणी नव्हतं. जीप चालत होती. त्यांना रस्त्यात 2 साधू दिसले म्हणून जीप थांबवली. दुसरे साहेब होते, त्याने नमस्कार केला. <clears throat> कोठेकरांचा फारसा विश्वास नव्हता. तोच त्या साधूंनी आपल्या झोळीतली विभूती काढून ती देण्यासाठी हात गाडीत घातला, तर त्या दुसऱ्या साहेबाने हात पुढे केला. साहेबांचा हात बाजूला सारून ती विभूती श्री कोठेकर यांच्या हातावर ठेवली व म्हणाला, खा ले बेटा.
मन कचरलं. कोठेकर खाईनात तेव्हा त्या साहेबांनी सांगितलं, खा तर खरं. म्हणून कोठेकरांनी तो अंगारा खाल्ला तर त्याला साखरेची चव होती. साहेबांनी व्यवहाराप्रमाणे साधूच्या हातावर 5 रुपये ठेवले. ते त्या साधूने फाडून फेकून दिले. जीप पुढे चालू लागली. सहज मागे पाहिलं तर मागे कोणीच नव्हतं. घरी आले तो कोठेकरांची तब्येत ठीक झालेली. भरपूर जेवले. या साधूच्या विचारात त्यांना कधी झोप लागली कळलंच नाही. एकदा श्री कोठेकर हिमालयात काम पाहण्यास गेले होते. उन्हाच्या परिवर्तनाचा फारच त्रास होतो म्हणून गॉगल वापरावा लागतो. त्यातच त्यांना व त्यांच्या साहेबांना फार तहान लागली. जीभ आत ओढली जाऊ लागली. एवढे ते हैराण झाले. पाणी कुठे दिसेना. आता जीपपर्यंत जावं तेव्हाच पाणी मिळणार, म्हणजे 2 ते 2.5 किलोमीटर उतरावं लागणार. नदी खाली वाहत होती, पण ती 3000 फुटांवरती. तेव्हा उतरून जीपपर्यंत जाणं भाग होतं. हळूहळू उतरू लागले तर त्यांना एक 25 ते 30 फूट उंचीचं झाड दिसलं. पुढे येतात तो त्या झाडाखाली एक साधू बसला होता. हे त्यांच्यापर्यंत पोचतात तो त्यांनी विचारलं, काय तहान लागली का? हे हो म्हणाले. तर त्यांनी नदीकडे बोट दाखवून पाणी प्या म्हणाला. यांचं लक्ष नदीकडे जातं तेवढ्यात त्यांनी हात लांब करून झाडाची पानं काढली. ते झाड 25 ते 30 फूट होतं बरं का, व त्यांना खाण्यास दिली. मागच्या अनुभवावरून यावेळी मनात शंका नव्हती. पानं खायला सुरुवात केली. आपणास पाणी पिताना जसं वाटतं तसं त्यांना जाणवत होतं. थोडा वेळ थांबून पुढे निघाले. मागे बघतात तर झाडही नाही आणि साधूही नाही. एकदा असाच त्यांना दम्याचा त्रास होऊ लागला. तेथील स्थानिक चपराशांनी त्यांना सांगितलं, साहेब इथे जवळच साधू आहे, त्यांच्याकडे आपण जाऊ, तो काही औषध देईल. म्हणून दोघंजणं त्या साधूकडे गेले. त्या साधूने त्यांना काही यौगिक क्रिया शिकवल्या व रोज करण्यास सांगितल्या. पुढे त्यांना जसजसं जमू लागलं तसं त्यांच्या अंगात उष्णता निर्माण व्हायची, शरीर लाल व्हायचं. दमा तर गेला, पण नवीनच प्रॉब्लेम उभा राहिला. त्या उष्णतेचं विद्युत रूपांतर होऊन ज्याला हात लावतील त्याला शॉक लागत असे. वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.